सय्यद शब्बीर उर्फ शब्बू सय्यद बुढन, समाजसेवा.
शिरूर तालुक्यातल्या एका खेड्यातल्या शब्बीर मामूला पद्मश्री दिल्यामुळं एका मुस्लिम कुटुंबाला, एका मुस्लिम व्यक्तीला आम्ही पद्मश्री दिला याची चर्चा तत्कालीन सरकारने करून घेतली. एका मुस्लिम समाजातील एक इसम गायींचं पालन करतो, गोपालक म्हणून तो समोर येतो याची चर्चा देखील झाली. मात्र एकोणीसच्या नंतर हा पद्मश्री पुरस्कार दिल्याच्या नंतर शब्बीर मामूच्या आयुष्यामध्ये काही बदल झालाय का, त्यांच्या कुटुंबाला याचा काही फायदा झालाय का, किंवा सरकार दोन हजार एकोणीस साली शब्बीर मामूला पद्मश्री दिल्याची चर्चा घडून आणल्याच्या नंतर काय जबाबदारीने वागलं का, याची उत्तरं जेव्हा आम्ही शोधतो तेव्हा आम्हाला दिसतं शब्बीर मामूची पत्नी आज सुद्धा चुलीवर भाकर करत आहे.
किसको भला बोलने का नहीं. अब तीन पीढ़ियाँ हुआ हम भूखा प्यासा करते खाते, किसको मांगते के बोलते, कोई देता क्या? कोई कुछ देता नहीं.
ज्या शब्बीर मामूच्या घरामध्ये पद्मश्रीची एक मोठी फ्रेम आम्हाला पाहायला मिळते, त्याच शब्बीर मामूच्या घरात चुलीवरची भाकर पाहताना आम्हाला प्रश्न पडतो की मोदी सरकार ज्या उज्ज्वला गॅस योजनेची चर्चा करतं ते उज्ज्वला गॅस योजनेतला गॅस पद्मश्री शब्बीर मामूच्या घरात आलेला नाही. प्रश्न फक्त गॅसचाच नाही तर सरकारच्या अनेक योजना आणि सरकारची अनास्था या शब्बीर मामूच्या घराच्या अवतीभोवती आहे. शब्बीर मामूला पुरस्कार देणारं सरकार शब्बीर मामूच्या आयुष्यामध्ये काय घडतंय किंवा शब्बीर मामूला त्यांच्या पात्रतेनुसार कुठली सरकारी योजना देता येते का यावर चिंतन आणि मंथन करतंय का, याची प्रश्न आणि या प्रश्नांची उकल करण्यासाठी आम्ही थेट शब्बीर मामूच्या घरी आहोत, शब्बीर मामूच्या गायीमध्ये आहोत.
सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस माझ्या वडिलांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला त्यावेळेस आम्हाला खूप मोठा आनंद झाला त्याचा, की एक सर्वसामान्य कुटुंबातले एक व्यक्ती देशभर म्हणजे एक त्याचं नाव गाजलेलं आहे आणि देशभरामध्ये त्यांना एक वेगळ्या नजरेने लोक पाहतात. आनंद मनामध्ये आमच्या जरूर झाला, परंतु ज्या आमच्या ज्या समस्या आहेत, इथून पाठीमागच्या ज्या समस्या आहेत आणि आजच्या ज्या समस्या आहेत, समस्या कायम आहेत.
बकुळा नावाच्या एका गायीच्या पालनापासून सुरू झालेला हा व्यवसाय खरं म्हणजे व्यवसाय नाही, ही सेवा आज शेकडो गायीपर्यंत पोहोचली आहे. जवळपास एकशे तीस पेक्षा अधिक गायी आज शब्बीर मामूच्या मातृत्वात आणि कर्तृत्वात या ठिकाणी जगत आहेत. हा तोच डोंगर आहे ज्या डोंगरवर गेली पंच्याहत्तर वर्ष एक गोसेवा सिद्ध झालेली आहे. शब्बीर मामू आपल्या घरापासून तब्बल चार किलोमीटर अंतरावर अगदी पायपीट करत आणि या गायींच्या सोबत दिवसभर हा सांभाळ करतात. हा तोच डोंगर आहे ज्या डोंगरावर शब्बीर मामूचे पाय आणि गोपालन अगदी पंच्याहत्तर वर्षाचा हा प्रवास करत आलेला आहे. अत्यंत किफायती, अत्यंत सुमार आणि अत्यंत साध्या मागण्या घेऊन हे कुटुंब आज सरकार, शासन आणि प्रशासनाकडे अपेक्षा ठेवून आहे.
आमच्या मनामध्ये एकच भावना आहे की आपल्याला काहीच नको. आजही आपल्या माध्यमातून सांगतो मी, शासनाला, सरकारला सांगतो, आम्हाला काहीच नको. त्यांच्या नावावर समाज सरकारनं पुरस्कार दिला, त्यांची सुविधा जर झाली, ते व्यवस्थित जगली, आमचा त्रास कमी होईल ना.
अपेक्षा कोणाचीच नाही आपल्याला, आपल्या आपल्या तकदीराला आपण भांडायचं. काय करतात देणाऱ्याला काही सांगावं लागतं का? त्या गायीबद्दल प्रेम आहे आमचं.
त्याचं कारण
काय कारण काय आता ते पहिल्यापासूनच आलं, ते पुढं चाललं आहे. ते आमची आई बाजपणातच मेली होती.
हम्म.
तर त्या गाईचं दूध प्यालेलं होतं. म्हणजे गाय काही विकू नको, गोरे ते एके हो, पण गाय काही विकू नको. ते तेव्हापासून ते गायवर प्रेम आहे आपलं.
कमीत कमी इतका मोठा पुरस्कार भेटला तर कमीत कमी मामूंना एक सुविधा तर भेटली पाहिजे, त्या क्षेत्रावर एक विहीर मिळाली पाहिजे. तेवढं मिळू नाही का, मिळायला पाहिजे.
अब वो बोलते नहीं आता हम ये भला नहीं बोलते, हम बुरा नहीं बोलते, हम नेकी करते.
है ना दिल में अच्छे शिवाय दे रहे क्या?
मरने का एक दिन जाने का, किसकी सोबत करके जाना नहीं, नेकी करने के ऊपर जाने का. आप लोग ऊपर से अल्लाह देंगे वापस.
खंत जरूर वाटते ना माणसाला. एक पैसा पाण्याचं ह्या सगळ्या गोष्टी काय माणसं काय जीवनभरासाठी नसतात, पण जे सुख असतं माणसाला, सुविधा असतात, त्या मिळाल्या पाहिजेत. आत्तापर्यंत कुठल्या सुविधा मिळाल्या नाहीत, मिळाल्या पाहिजेत हे आमची ठाम भूमिका आहे ना.
काय को आपला जी येत जैसा की इनकी सुई करो चारा पानी की, गाय को ऐसी मदद करो, बाकी क्या बोलेंगे हम.
हम्म, हम्म,
हाँ, गाय की पानी की चारे की सुई रही क्या?
हाँ, जंगल में बिबट्या आए, बच्चे को दिन भर खड़े रहना पड़ता, वैसे बुरे जाना रे कुछ तो भी खेत को जाली फैली दो.
हम्म.
अब तो अल्लाह ताला ने डाले, हम संभलते दुआ लेते के बाकी उनकी भी जानी आपली जानी.
बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील शब्बीर मामू यांचं गोपालन आणि गायींची सेवा तीन पिढ्यापासून चालू झाली. या गोपालनाची चर्चा झाली. या गोपालनाला दोन हजार एकोणीसमध्ये पद्मश्री नावाचा पुरस्कार देण्यात आला. एका गोसेवेला एवढा मोठा पुरस्कार देण्याचा, तोही मुस्लिम कुटुंबातल्या एका व्यक्तीला, याची एक मोठी चर्चा घडवून आणण्यात आली. ही चर्चा घडली, मात्र या कुटुंबामध्ये आणि या गोसेवेमध्ये दोन हजार एकोणीसच्या अगोदर आणि दोन हजार एकोणीसच्या नंतर म्हणजे पद्मश्री पुरस्काराच्या नंतर काही फरक पडला का, याची उत्तरं जेव्हा आम्ही शोधतो तेव्हा कुठलाही फरक नाहीये. जे जीवन शब्बीर मामूचं संघर्षात होतं तेच आजही आहे. त्यांचा मुलगा बोलताना म्हटला, आमच्या वडिलांना पुरस्कार भेटला याचा आनंद आहे, आम्हाला काही मिळालं नाही हरकत नाही, मात्र ज्या गायीच्या सेवेसाठी आम्हाला पुरस्कार देण्यात आला त्या गायीसाठी एक विहीर हवी आहे, त्या गायीसाठी एक चांगला रस्ता हवा आहे आणि त्या गायीच्या शाळेच्या समोरचा जो रस्ता आहे तिथं मुरुम टाकण्यात यावा. अत्यंत किफायती, अत्यंत सुमार आणि अत्यंत साध्या मागण्या घेऊन हे कुटुंब आज सरकार, शासन आणि प्रशासनाकडे अपेक्षा ठेवून आहे. एका पुरस्काराची चर्चा घडवून आणून आम्ही आमचे गोल साधतो, मात्र त्याच कुटुंबाच्या त्याच सेवेबद्दल पद्मश्री दिल्याच्या नंतर सरकार मात्र एक साधी विहीर, एक साधा रस्ता आणि क्षुल्लक मुरुम टाकत नाही. शब्बीर मामूला आम्ही पद्मश्री दिला याची चर्चा करणारं सरकार शब्बीर मामूला आम्ही रस्ता दिला नाही तर किमान शब्बीर मामूच्या गाईला आम्ही रस्ता दिला का या प्रश्नाचं उत्तर देणार आहे का?
आईची सेवा म्हणून गायीकडे पाहणारा शब्बीर मामू आणि केवळ गायीला गोमाता म्हणणारं सरकार ही गोसेवेची आणि गायीच्या अनुषंगाची दोन परस्पर विरुद्ध टोकं आहेत. जन्माने मुस्लिम असलेले शब्बीर मामू आई समजून गायीची ज्या पातळीवर जाऊन सेवा करतात त्याच पातळीवर एक सरकार हिंदुत्वाच्या नावाखाली गायीला गोमाता म्हणतं, मात्र त्याच गायीच्या सेवेमध्ये कुठला कसूर आणि कसर सोडतं का याची सुद्धा चर्चा झाली पाहिजे. या शोमधून आम्ही केवळ एवढीच मागणी करतो, शब्बीर मामू यांच्या काही गरजा आहेत, ज्या गरजा त्यांच्या गायीच्या संबंधाने आहेत त्या पूर्ण व्हाव्यात आणि यासाठी हा व्हिडिओ कारणी लागावा. शासन आणि प्रशासनाने या व्हिडिओकडे बघून किमान एकदा शिरूरला यावं आणि किमान या गोसेवेचा सन्मान व्हावा. केवळ पद्मश्री देऊन नाही तर खऱ्या अर्थाने रस्त्यावरची सेवा करून. अशाच प्रकारच्या संघर्ष कहाण्या घेऊन येणारं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे अस्सलधडाकेबाज. आपण या चॅनलवरती जा, व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करा.